जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सोळा जुलै इसवी सन सोळाशे सत्याहत्तर महाराजांची व बंधू राजे व्यंकोजी राजे त्यांची प्रत्यक्ष भेट. राजे व्यंकोजी राजे भेटीस येत असल्याचे कळताच स्वतःचे वडीलपण विसरून महाराज खासे त्यांना तिरुपुनत्ती गावापर्यंत सामोरे गेले. तिरुमल्लपाडीपासून कोल्लिडम व का कावेरी ओलांडून आल्यास तिरुपनरुती पाच कोस पडेल. तिरुपन्नती हे गाव कुडमुरत्ती नदीवर वसलेले असून नदीच्या दक्षिण तीरावर पुष्पवनवेश्वराचे प्राचीन शिवमंदिर आहे. याच मंदिरात राजे व्यंकोजी राजे व महाराज प्रथम भेटले व तेथून महाराजांनी राजे व्यंकोजी राजे यांना सन्मानपूर्वक आपल्या तिरुमल्लपाडी मुक्कामावर नेले. परस्परांचे आगत स्वागत, नजराणे, भेटी वगैरे अतिशय आनंदात पार पडल्या. आठ दिवस तिरुमल्लापाडील राजे व्यंको व्यंकोजी राजे मुक्कामास होते. या काळात शहाण्या मुत्सद्याच्या समवेत एकांती बंधूंच्या अनेक बैठकी झाल्या. सोळा जुलै इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी मुंबईकर इंग्रजांनी सुरतकर इंग्रजांना लिहिलेल्या पत्राची नोंद. शहजादा अकबराचे सैन्य दिवसेंदिवस वाढत असून त्यांच्याजवळ पंधराशे स्वार असून त्र्यंबकहून आणखी पाच सहा हजार घोडेस्वार मिळणार आहेत. छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या भेटीस येण्याची रोज शक्यता वाटते आणि असे बोलले जाते की बुऱ्हाणपूर मोहिमेसाठी त्यास ते बरोबर घेऊन जातील. तेथे त्यांना आणखी काही हिंदू राजे व त्यांचे मित्र मिळतील. तेथून त्यांना तडक दिल्लीला धडक मारण्याचा बेत असावा. सोळा जुलै इसवी सन सतराशे एकोणतीस मराठे व छत्रसाल यांचा समाचार घेण्यासाठी अलाहाबादचा सुभेदार महम्मद बंगश यास हुकूम दिला. सन सतराशे अठ्ठावीसच्या डिसेंबरात जैतपूर नजीक बंग बंगशाने छत्रसालावर हल्ला करून त्यास शरण आणले. बंगशाचा पराभव करण्याकरिता छत्रसालाने अंतस्थ रीतीने पेशवे बाजीराव यांची मदत मागितली. त्यानुसार बाजीराव पेशवे पंचवीस हजार सैन्यानिशी छत्रसालाचे मुलखात मार्च सतराशे एकोणतीस पोहोचले. मराठे बंगश युद्धास तोंड लागले. बंगशजवळ वीस हजार फौज व तोफखाना होता. मराठ्यांनी त्यास जेर करून कोंडले. गोट लुटून फन्ना केला. सहा हजार फौज बुडवली. सरदार मृत्यू पावला. एकोणीस हत्ती पाडाव झाले. मे पर्यंत जैतपुरावर बंगशाने श्रीमंत बाजीराव पेशव्यास करार लिहून दिला की आम्ही बुंदेलखंड सोडून जातो, पुन्हा छत्रसालावर चढाई करणार नाही. मराठ्यांना विजय मिळाला.
छत्रसालाची सुटका श्रीमंत बाजीरावांनी केली म्हणून छत्रसाल खुश होऊन त्यांनी बाजीरावास आपल्या राज्याचा तिसरा हिस्सा सोडून दिला. याच स्वारीत बाजीरावास मस्तानीची प्राप्ती झाली. बाजीराव व चिमाजी आप्पा हे विजय संपादून सोळा जुलै सतराशे एकोणतीस ला पुण्यास आले आणि तिथून छत्रपतींच्या बोलण्यावरून पावसाळ्यात दोघे बंधू महाराजांच्या दर्शनास साताऱ्यास गेले. बुंदेलखंड हाती आल्यामुळे मराठ्यांस या स्वतःच्या मालकीच्या मुलखात मुख्य ठाणे ठेवून आग्रा, दिल्ली, दुआबकडे स्वाऱ्या करणे सोपे झाले. सोळा जुलै इसवी सन सतराशे तेहतीस साताऱ्याचे पंत प्रतिनिधी हे सुरुवातीपासूनच बाजीराव पेशव्यांचे अंतस्थ विरोधक. ते कायम बाजीरावांच्या मोहिमांमध्ये अडथळा घालण्याचा प्रयत्न करत असत. दिनांक सोळा जुलै सतराशे तेहतीस मध्ये बालाजी नाईक महाडिक पेशव्यांना लिहितात, जिंजिरे सुवर्णदुर्गहून अंजनवेलीचे कार्यभागास निघालो. ते श्री भार्गवस्थालवरून चिपळूण येता गोल कोटरीची स्वारी सिद्धी श्रीस्थळी येऊन अनाचार करणार व ब्राह्मणांचे घरचा गला पैसे व घरे दग्ध करावयास स्वारी आली. हे वर्तमान मार्गी कळल्यानंतर श्रीस्थळी येऊन गनिमाचे स्वारीचा दाखल घेऊन युद्धप्रसंग केला. त्याचा मोड करून सेपणास माणूस त्याचे मारले. पुढे प्रतिनिधींनी तर थेट सिद्धी साताशी बोलणी करून महाडिकांनाही एक किल्ला तुम्हाला देतो म्हणून वश करण्याचा प्रयत्न केला. सोळा जुलै इसवी सन अठराशे एकवीस करवीरांच्या छत्रपती घराण्यावरील अंतर्गत दगाबाजी आणि वीर महाराजांचे दुर्दैवी समारोप. करवीरच्या छत्रपती घराण्यातील ज्येष्ठ वारसांगण शंभूराजे उर्फ आबासाहेब महाराजांनी तेराव्या वर्षी गादी स्वीकारली. छत्रपती घराण्याने सदैव शिवशाहीचा अभिमान जपला अभिमान जपला असून त्यांच्या शौर्याने महाराष्ट्राच्या इतिहासाला तेजस्वी प्रकाश दिला. तरीही त्या काळी एका दुर्दैवी घटना घडली, ज्यामुळे छत्रपती घराण्याचा मान आणि शिवशाहीचा प्रतिष्ठा हळहळीतरित्या धक्क्यात आली. छत्रपती घराण्याच्या सेवकांपैकी एक सयाजी मोहिते, ज्याला महाराजांनी विश्वासाने इनामी गावे आणि अधिकार दिले होते, त्याने आपला कर्तव्य कर्तव्यपरायणपणा विसरून आणि अनुचित कारणास्तव छत्रपती घराण्याच्या आदरातिथ्याला नुकसान पोहोचवले. सोळा जुलै अठराशे एकवीस रोजी सयाजी मोहिते आणि त्यांच्या कुटुंबियांनी छत्रपती घराण्यावरील विश्वासघात करत करवीरच्या राजवाड्यात छत्रपती शंभूराजेंवर घातली की आणि यामुळे छत्रपती घराण्याच्या शौर्याची अनपेक्षित हानी झाली. या काळ्या घटनेमुळे छत्रपती घराण्याच्या अभिमानास अपूर्ण शब्दात व्यक्त करता येणाऱ्या दुःखाची छाया पडली. शिवशाहीच्या इतिहासात या घटनेने एक दुःखद अध्याय जोडला. सोळा जुलै इसवी सन एकोणीसशे शहाऐंशी भीष्माचार्य इतिहास संशोधक वा सी बेंद्रे यांचे निधन.
भारतीय इतिहास संशोधन क्षेत्रातील एक महान शास्त्रज्ञ भीष्माचार्य वासी बेंद्रे यांचे सोळा जुलै एकोणीसशे शहाऐंशी रोजी निधन झाले. ते इतिहासात संशोधन क्षेत्रातील एक पिंड असून विशेषतः संत तुकाराम महाराजांच्या जीवनकाल व चरित्रावर त्यांनी सखोल अभ्यास केला. परंपरागत द दंतकथावर आधारित असलेल्या तुकारामांच्या चरित्रापेक्षा भिन्न आणि शास्त्रशुद्ध दृष्टिकोनातून त्यांनी तुकारामांच्या व्यक्तिमत्वाचा आणि त्यांच्या गुरु परंपरेचा अभ्यास मांडला. त्यांच्या संशोधनामुळे संत तुकाराम महाराजांच्या इतिहासाला आणि त्यांच्या सत्संगतीला नवजीवन लाभले. भीष्माचार्य वासी बेंद्रे यांच्या या अमूल्य योगदानामुळे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाला एक नवा आधार मिळाला. त्यांच्या स्मृतीस महाराष्ट्र इतिहास संशोधनाच्या क्षेत्रातून वंदन.